नमस्कार सर्वांना. गौरी आवाहन ते गौरी विसर्जनापर्यंत हा व्हिडिओ बनवला आहे, तरी स्किप न करता सर्वांनी पहा, लक्षपूर्वक पहा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या इकडे पण असं कार्यक्रम असतो का ते पण सांगा. तर आमच्या घरी गौरीचे आवाहन झाले आहे. आमच्या घरी एकच गौरी बसवली जाते. तरी गौरीचा हा फुलोरा वगैरे आणलेला आहे. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि अशी ही तांब्याची उतरणं बनवली आहे पाच धान्यांची आणि ओटी ठेवलेली आहे शेजारी. दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाचा कार्यक्रम असतो. त्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य आणि वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. रांगोळीची सजावट केली जाते. संध्याकाळी गौरीचे कान उघडायचे कार्यक्रम असतात. सगळ्या शेजारच्या सगळ्याजणी येतात आणि अशी गाणी वगैरे म्हणतात, जागरण करतात.
माझी निसू दे गवर साडीवर गवर माझी निसू दे.
झिम्मा.
गवर गोरी ग गोरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. गवर गोरी ग गोरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे.
शेजारी पण सगळ्यांच्या घरी जावं लागतंच आम्हाला. एकमेकींच्या घरी सगळेजण जात असतो आणि अशी गाणी म्हणतो.
काय करू बाई शंकर आले.
ही छोटे मुलं पण, छोटे छोटे पिल्ले पण वाजवत होते. बच्चे कंपनी. किती छान गौरी आहे बघा. हा कार्यक्रम झाला की कान उघडतात वगैरे गौरीचे. नंतर हे फुगड्यांचा कार्यक्रम असतोय, झिम्माचा. ननंद भाऊजा सासू सुना जावा जावा, बहिणी बहिणी जावा अजून जावा जावा, ह्या जावा जावा, नणंद भाऊजया ह्या जावा जावा, जावा जावा.
जावा जावांच्या पोळ्या बघा. आबाळांचं पडलं जायचं पोरगी माझ्या वहिनीचं वहिनी माझी शिकायची.
खूप छान खेळतात.
थोडा प्रकाश कमी होता पण तरी पण खूप मजा येत होती सगळ्यांना. हसत खेळत वातावरण असते. बघू शकता तुम्ही किती छान सगळेजण आनंदात आहेत.
तुळजा तुळजापूरची तुळजाभवानी, अक्कलकोटचे स्वामी, अक्कलकोटचे स्वामी वि विहानची, थांबा, अभिजित रावांचे नाव घेते, विहानची आई.
किती छान नाव घेतलं सुनबाईंनी बघा. दुसऱ्या दिवशी नंतर मग तिसऱ्या दिवशी हे गौराईचा मुखवटा काढतात आणि अशा दोऱ्यांच्या गाठी वगैरे घेतात. फुलोरा वेगवेगळे ओटीचे साहित्य असे गाठीमध्ये घेतात, गाठ्या बांधतात. सुपात किंवा परातीमध्ये असं गौराईला घेतात, नैवेद्य दाखवून पूजा करून ओटीमध्ये पाच बायका घालतात. हा फुलावर आपल्या ओटीमध्ये घालतात, जे गौरीचं विसर्जन झालं असं समजतात. ओटीमध्ये घालताना असं म्हणतात, काय मागतात आपण म्हणायचं राजलक्ष्मी राजाला आली तशी तुम्हाला येऊ द्या असं म्हणतात ते सर्व. नंतर सगळ्यांच्या पाया पडायचं. तर अशा प्रकारे आम्ही कार्यक्रम केला. आमची गौराई कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.